Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
JPrime Buildcon ची भव्य बिझनेस मीट 'Sankalp 2025', मुंबई 3.0च्या विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात. जे प्राईम बिल्डकॉन परवडणाऱ्या घरांच्या क्षेत्रात वेगाने प्रगती करणाऱ्या ब्रँड्सपैकी एक यांनी नुकतीच त्यांची भव्य बिझनेस मीट संकल्प 2025 आयोजित दिनांक 28 मे रोजी वाशी, नवी मुंबई येथे केली होती.
ओके, तर आजचा कार्यक्रम सुपरहिट झाला असं समजायचं का? बोला गणपती बाप्पा! मंगल मूर्ती!
या कार्यक्रमासाठी अभिनेत्री जान्हवी किल्लेकर, अभिनेता ओम यादव प्रमुख आकर्षण ठरले.
फर्स्ट टाइम इथे आले आणि ॲक्च्युली
यावेळी दिलीप आवटी यांनी अनुभव संपन्न मार्गदर्शन करत आंतरराष्ट्रीय बिझनेस रजिस्ट्रेशन आणि कोच म्हणून त्यांचा अनुभव आणि MSME professional व रिअल इस्टेट क्षेत्रासाठी त्यांनी दिलेले विचार जे प्राईमच्या पीपल फर्स्ट दृष्टिकोनाशी सुसंगत होते. तसेच अविनाश जगदाळे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. JPrime Buildconने मागील वर्षात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या चॅनल्स पार्टनर्सला पारितोषिक देऊन सन्मानित केले.
नाही, म्हणजे सांगायची गरज नाही, आता सगळ्यांनाच भूक लागली.
तसेच अरिवली, गिरवले आणि आष्टे या MSRDC अंतर्गत येणाऱ्या ठिकाणी जे प्राईम बिल्डकॉनचे आगामी टाउनशिप प्रकल्प लवकरच सुरू होणार असल्याचेही जाहीर केले.
नाही, म्हणजे सांगायची गरज नाही, आता सगळ्यांनाच भूक लागली. तरी पण पुन्हा एकदा फॉर्मॅलिटी म्हणून सांगतोय, जेवल्याशिवाय, बसल्याशिवाय, उठल्याशिवाय जे काय असेल ते.